पुणे येथे स्लिक्स कंपनीतर्फे ग्लॅमर फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस ग्रँड फिनाले सीझन टू या सौंदर्य स्पर्धेचं आयोजन the fern residency येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात हभप शंकरमुळे महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या सौंदर्य स्पर्धेमध्ये विविध राज्यातून आणि विदेशातून सुद्धा स्पर्धकांनी हजेरी लावली होती. मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात ही स्पर्धा पार पडली. आयोजकांकडून चहा, पाणी, नाश्ता आणि रुचकर भोजनाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. जवळपास पासष्ट ते सत्तर स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. त्यापैकी मिस्टर विनर कॅटेगरीमध्ये अमित मुंडलिक हे विनर झाले. मिस्टर कॅटेगरीमध्ये फर्स्ट रनरअप शाहिद शेख तर सेकंड रनरअप सचिन रेपाळे हे ठरले. मिसेस विनर कॅटेगरीमध्ये स्वाती सावंत या विनर ठरल्या, तर शिल्पा हेरलगी या फर्स्ट रनरअप ठरल्या, तर काजल जाधव या सेकंड रनरअप ठरल्या. तसंच मिस विनर कॅटेगरीमध्ये प्रिया खुळे मिस विनर ठरल्या, साक्षी आनंद खणसे मिस फर्स्ट रनरअप तर सोनाली डोक मिस सेकंड रनरअप विजेत्या ठरल्यात. आणि मिस टीन कॅटेगरीमध्ये अनुष्का चाडोकर ह्या विनर ठरल्या. टीन कॅटेगरीमध्ये फर्स्ट रनरअप अविनाश साबळे तर सेकंड रनरअप कल्याणी अंभेरे ह्या ठरल्यात. आणि किड्स कॅटेगरीमध्ये मल्हार पाटील हे विनर ठरलेत, तर त्रिशा नितीन जाधव किड्स फर्स्ट रनरअप आणि प्रगण्या पाटील किड्स सेकंड रनरअप विजेते ठरलेत. सर्व विजेत्यांचे शो डायरेक्टर आणि आयोजकांतर्फे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. ग्लॅमर फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस ग्रँड फिनाले सीझन टूचे डायरेक्टर ज्ञानेश्वर चव्हाण तर आयोजक काजल कोरडे, तन्वी मुळे हे होते. अँकर निलेश पापत यांनी फिल्मी कलाकारांच्या मिमिक्रीतून श्रोत्यांचं मनोरंजन केलं. को स्पॉन्सर एस प्रिंटच्या संचालिका मेघना रत्नपारखी तसंच युवांश फॅशन आणि अनुराधा कलेक्शनचे ओनर मयूर ओसवाल आणि विशाल पिंगळे यांनी सुद्धा आपली उपस्थिती दर्शवली. सपोर्टिंग पार्टनर म्हणून मीनाक्षी पाटील, महेश गायकवाड, माधुरी जायभाये, प्रवीण सावंत, संतोष मुळे आणि रुपाली मुळे यांनी मोलाची कामगिरी केली. तसंच वर्जात मेकओव्हरच्या ओनर वरदायिनी भेंडे मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमनं स्पर्धकांचं सौंदर्य फुलवलं. एस बी फॅशन इन्स्टिट्यूटच्या ओनर स्वप्ना भालेराव आणि त्यांच्या टीमनंही वेशभूषा डिझाईन केली होती. या सौंदर्य स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून श्री जगदीशचंद्र देसले आणि चैताली झवेरी मॅडम यांनी योग्य ते निकाल देऊन स्पर्धकांची मनं जिंकली. मीडिया पार्टनर म्हणून marathi nine news चॅनलनं उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आयोजकांनी यथोचित सन्मान केला. तसंच ग्लॅमर फॅशन शोचे डायरेक्टर ज्ञानेश्वर चव्हाण आणि आयोजक काजल कोरडे, तन्वी मुळे यांचं सर्वत्र या कार्यक्रमामुळे कौतुक होत आहे. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, पुणे.